पैसे मिळवायचं फक्त काम केलं मागल्या सदस्यांनी. इथं जे खुनशीचं राजकारण होतं सरूड जिल्हा परिषद मतदारसंघात, ते मला मोडून काढायचं आहे. ह्याच्यापूर्वी वाट नव्हती 30 वर्षापूर्वी. आज बघायचं 6 महिन्याच्या आत सगळ्या वाड्यांनी रस्ते बाबालाटनं केलं. शिलाई मशीन मी ट्रकनं आणल्यात. शिलाई मशीन वैयक्तिक नाही, ट्रकनं आणून दिल्या. सायकली तसे ट्रकनं आणून दिल्या.
सरूड जिल्हा परिषद मतदारसंघामधील जनस्वराज्याचे अधिकृत उमेदवार बाबासो लाड साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आपल्याला मतदारसंघामधील कोणते प्रश्न भेडसावतात, काय सांगाल याबद्दल?
मला सरूड जिल्हा परिषद मतदारसंघात जवळजवळ रेटऱ्यापासून जर मी बघितलं, मग शाळेच्या शाळा खोल्या असतील, नळपाणी पुरवठा असेल, गावातील गटर असतील किंवा रस्ते असतील, या सगळ्यांचा जर मी गावामध्ये फिरून चौकशी केली किंवा स्वतः मी फिरलो तरी मला तिथं काम झालेलं नाही. त्याचबरोबर या विभागामध्ये काम करत असताना गेले 25 वर्ष सदस्यत्व, जिल्हा परिषद सदस्यत्व ज्याच्याकडे आहे त्यांनी या विभागामध्ये कोणती सुविधा केली हे मला काय माझ्या काय लक्षात येत नाही. लक्षात येत नाही म्हणजे स्वतःच्या गावामध्ये कधी 25 वर्षामध्ये त्यानं काम केलं नाही आणि बाहेरच्या गावामध्ये काय काम करणार आहे तो, असं मला म्हणजे वाटतंयच. आणि सर्वसामान्यांना जर विचारलं तर मी माझं गाव चरण आहे, माझ्या गावामध्ये त्या सदस्याने येऊन बघावं चरणाचा विकास कसा झालाय आणि भेडसगावचा कसा विकास झाला हे त्या सदस्यांना मला दाखवून द्यावं. ज्या विभागामध्ये आम्ही काम करतोय, सरूड जिल्हा परिषदमध्ये नाव आहे, त्या विभागामध्ये त्या सरूडमध्ये जरी तुम्ही गेला त्या जिल्हा परिषद सदस्यांना नेमकं काय केलंय तिथं स्थानिक लोकांना जाऊन विचारलं तर तुम्हाला ते लोक सांगतील. पैसे मिळवायचं फक्त काम केलं मागल्या सदस्यांनी. सदस्यांनी मागल्या पैसेच मिळवले, दुसरं काही केलेलं नाही. आणि पैसे मिळवून सुद्धा आता काय केलंय की स्वतः दोन वेळा सदस्य झाला, मालकींचं एक वेळा सदस्य झाली आणि आता मुलगा सदस्य. मुलग्याचं तर कर्तव्य काय आहे, खाली ग्राउंड लेवलला काम बघा, ग्रामपंचायतीमध्ये जाऊन भेडसगावच्या चौकशी करा. या गोष्टी जर काम करीत असताना सरूड जिल्हा परिषद मतदारसंघात माझं वैयक्तिक मी सांगतो, त्या विभागामध्ये निनाईचं आमचं देवस्थान असेल, आमचं मारुतीचं सरूडच्या देवस्थान आहे. त्याचबरोबर साताळी नेरलेची साताळी देवी ते एक देवस्थान मोठं याचं आहे. आमच्या भेडसगावमध्ये जे तळ आहे तिथं सुद्धा आता आम्ही जवळजवळ आमच्या आमदार विनय कोरे यांनी 2 कोटी रुपयाचा निधी परत आणलाय. कारण ते तळ जिवंत, त्याच्यावर आपण पिक्चर काढला होता, म्हणजे पूर्वी पिक्चर काढला होता, त्या पिक्चरामध्ये देव चांगलं व्हावं असं आमदार विनय कोरे सावकर यांनी सुद्धा त्यात आता लक्ष घातलंय. आणि खरोखर बघायचं म्हणलं तर जिल्हा परिषद सदस्य कशासाठी असावा? सर्वसामान्यांच्यासाठी असावा, गोरगरिबांच्यासाठी असावा. इंदिरा आवास घरकुल योजना असावी, सारा संडास आहे का नाही ते बघावं गोरगरीब. आता आज जर बघितलं बांबुर्डे जिल्हा, मी तुम्हाला आज मुद्दामून उल्लेख करतो, बांबुर्डे जिल्हा परिषदमध्ये मागासवर्गीय समाज बघायचा आणि सरूड जिल्हा परिषद मध्ये मागासवर्गीय समाज बघायचा, काय परिस्थिती त्या मागासवर्गीय समाजांची ठेवली. आज बघितलं तर मागासवर्गीय समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करायची संधी त्या माणसांना मिळायला पाहिजे होती. तिथली हॉल जे आहेत, समाजाचे हॉल आहेत, ते चांगले व्हायला पाहिजे होते. गटर्स म्हणा, तिथं पिविंग ब्लॉक आणि इथं जे खुनशीचं राजकारण होतं सरूड जिल्हा परिषद मतदारसंघात ते मला मोडून काढायचं आहे. खरोखर माझे आमदार कैलासवासी संजय सिंग गायकवाड यांचा मी कार्यकर्ता आहे, पूर्वी कार्यकर्ता होतो मी. माझ्या बांबुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघात माझं ठामपणे आश्वासन आहे की बांबुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघाचा ह्याच्यापूर्वी वाट नव्हती 30 वर्षापूर्वी. आज बघायचं 6 महिन्याच्या आज सगळ्या वाड्यांनी रस्ते बाबा लाडनं केलं. मला हे साताळी देवस्थानचं मी आज सुद्धा सांगतो, त्यावेळी 1997 मध्ये साताळीचा पहिला रस्ता बाबा लाडानं केला. बाबा लाडाला प्रशासकीय असं काय नव्हतं, एखाद्या गावकऱ्यानंच स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं, म्हणलं की मी ते जाणून बुजून काम करायचं. या परिस्थितीत मला वाटतं आज नवीन हे 30 वर्षापूर्वीच सांगतो मी तुम्हाला, माझी एक कल्पना आहे, बांबुडे ते कुकरूड मग चांदोलीच्या डॅमपातून डबल पद्धतीने रस्ता करायचा, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करावा अशी माझी धारणा आहे आणि ती मी करणार. मी ह्या येत्या 5 वर्षाच्या काळामध्ये लवकरात लवकर करून दळणवळणाचं सोय आहेच आता, पण मोठा रस्त्याचं साईडनं 2 गटर्स या पद्धतीने चांगलं सरूड जिल्हा परिषद मतदारसंघात सुधारावा. आणि सरूड खरोखर माझं सरूडवर लक्ष असणार आहे. का लक्ष असणार आहे? कारण माझा जीव, माझं जवळचं गाव, माझं गाव, माझ्या शिवच्याकडचं गाव असणारं, त्या गावामध्ये नेतृत्व करणारी माणसं आहेत, त्या नेतृत्वाचा लाभ सुद्धा मला, त्या नेत्यांचा लाभ सुद्धा मला चांगल्या पद्धतीचा मिळणार आहे. त्या नेत्यांची धारणा सुद्धा माझ्याबद्दल चांगली आहे. मी कधी त्या नेत्यांना कधीच वाईट म्हणणार नाही. माझ्या तोंडातून त्या नेत्यांच्याबद्दल जर काही गेलं असलं तरी सुद्धा मी ते कधी माझ्या डोक्यात नाही. कार्यकर्त्या कसा असावा म्हणून जर पूर्वी आमच्या नदीला पाणी नसायचं, पाणी म्हणजे वारणा नदीला पाणी नव्हतं, मला वाटतं 30 ते 40 वर्षापूर्वी. मग त्या धरणात पाणी भरायला माती भरायला बंधाऱ्यात मातीचं बंधारा होतं, त्यावेळी सुद्धा मी ट्रॅक्टर घेऊन स्वतः जाऊन पाणी भरतो आणि त्या नदीला पाणी वर चढवत होतो. आता पाणी झालंयच,
आपण जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर कोणते प्रश्न मार्गी लावाल, काय सांगाल याबद्दल?
आता खरोखर तुम्हाला सांगतो मी, माझी स्वतःची जास्त इच्छा आहे काम करायची. मी काम करीत असताना मला वाटते आता अकुळ आमचं एक गाव बघितलं. अकुळे गावामध्ये एक साईडला गाव होतं. पूर्वी इथनं पंतप्रधान सडक योजनेमध्ये त्या अकुळ्यामध्ये रस्ते होणार होतं. आता परवा विधानसभेच्या इलेक्शनला रस्ता नव्हता तर आमदार साहेबांनी स्वतः फंड टाकला आणि अकुळ्याला रस्ता केला. अशी गावं आहेत की काही ती नजर रेखे ह्याच्यातच नाहीत, म्हणजे लाईनमध्ये 97 मध्ये जेव्हा जनगणना पंतप्रधान सडकची झाली त्यावेळी वाड्या वस्त्यामध्ये जोडायचं काम, तिथे त्या आराखड्यात बसवायचं काम, आम्ही स्वतः ते पुस्तक लिहिलं. म्हणजे पुस्तकात ती गावं वाड्या वस्त्या जोडल्या, त्यामुळे हे पंतप्रधान सडकमध्ये रस्तं झालं, नाहीतर हे रस्तं झालंच नसतं. म्हणजे त्यावेळी 97ला मी जिल्हा परिषद सदस्य जन्माला आलो. जन्माला आलो तो काय मोकळा नाही. 5 वर्षे मी सदस्य होतो, पण एकही दिवस मला वेळ मिळाला नाही किंवा एकही दिवस मी वाया घालवला नाही की जिल्हा परिषदमध्ये काय करावं. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक हेडचा अभ्यास करून, मग शेरडा शेळ्या मेंढ्या असतील, तिथं बांबू असतील, कौलं असतील, इंदिरा हाऊसमध्ये घरं असतील. मला तुम्हाला मुद्दा म्हणून उल्लेख करायचा आहे, सगळ्या जिल्हा परिषदचा उद्देश एका साईडला असायचं आणि बाबालाडाच्या बांबुडे जिल्हा परिषद मतदारसंघाचं उद्दिष्ट एका साईडला असायचं. शिलाई मशीन मी ट्रकनं आणल्यात, शिलाई मशीन वैयक्तिक नाही, ट्रकनं आणून दिल्यात, सायकली तसे ट्रकनं आणून दिल्यात. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की बाबा लाड जिल्हा परिषद सदस्य झाला म्हणजे सरूड जिल्हा परिषद मतदारसंघातला प्रत्येक माणूस सदस्य झाला, ही माझी भावना आहे. कारण गेले 25 वर्ष सदस्य काचा चढवूनच कोल्हापूरला जायचा, पण बाबा लाड रस्त्यावर हाक मारला की जाग्यावर थांबणार, पुढे जाणार नाही. माझ्या गावापासून सरूड जिल्हा परिषद मतदारसंघात अवघ्या 20 मिनिटात मी जाणार. आज मी प्रचार करतो सरूड जिल्हा परिषद मतदारसंघातला. पहाटे 4ला उठून बांबोडे जिल्हा परिषद मतदारसंघात आज सुद्धा मी जातोय, मी ट्रायल घेतोय. मी कधीही माझी काच कधी वर नसणार, माझी काच खाली असून माणसापत्र असणार, ही माझी धारणा आहे. आणि खरोखरच सरूड जिल्हा परिषद मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांना अगदी कळकळीची विनंती असणार आहे की बाबा खरोखर सदस्य गेले 25 वर्षाचा सदस्य कसा आहे आणि आता नवीन होणारा बाबाला तुम्ही देणारा निवडून कसा आहे, ह्याची तुम्हाला गेल्या पुढील 25 वर्षात तिची हे आठवण कधी येणार नाही.
आपण MEDIA POWER LIVEला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, आभार आहे तुमचं.
स्वतःचा बंगला हवा आहे का? Jaltarang residency, 2 BHK, 3 BHK row bungalow, मोजकेच रो बंगलो शिल्लक. आमचा पत्ता अमृतनगर फाटा, नवे पारगाव. 951 333 5111. आजच कॉल करा.